अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा सर्वांचा आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, फक्त पाच गुरुवारी आपल्याला एक प्रभावी सेवा करायची आहे. सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, पण ही फक्त पाच गुरुवारी तुम्हाला आईने मुलासाठी ही पाच गुरुवारी एक प्रभावी सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील काही अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्या आणि जे काही आपल्या जीवनात संकट म्हणा, अडचणी म्हणा, प्रगती होत नाही किंवा प्रगती होण्यास अडथळे येतात, शैक्षणिक म्हणा, आर्थिक म्हणा, बऱ्याच अशा ज्या काही अडचणी येतात तर त्या अडचणी नाही होण्यासाठी आपल्याला फक्त पाच गुरुवारी हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कोणता आहे, कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, हे सर्व काही आज आपण आजच्या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनेल नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे की ही जी सेवा किंवा उपाय आहे तर ही पाच गुरुवारी करायचं आहे. बघा, आता प्रत्येकाच्या घराजवळ गाय असेल, गौमाता असेल असं नसतंच. कुठे कुठे गौशाला पण असते किंवा कुठे नसते. तर बऱ्याच जणांच्या घरीसुद्धा गावरान गाई असते. तर आपण हा गाईचा उपाय करायचा आहे. आता बघा, प्रत्येक वेळेस गाईची पूजा करणं आपल्याला होत नाही, तर त्यासाठी बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये पितळची किंवा चांदीची गाईची गोमाताची मूर्ती असते, जेणेकरून दररोज तिला आपल्याला तिचे आंघोळ घालता यावी किंवा पूजा करता यावी यासाठी आजकाल देवघरात गाईची मूर्ती ठेवली जाते, पूजा केली जाते. तर ज्यांच्या घरी गावरान गाय आहे किंवा गाय आहे तर हीच सेवा त्यांच्यासाठी एकदम अतिउत्तम असणार आहे. तर बघा, काय करायचं आहे की पहिल्या गुरुवारी तुम्हाला गाईला तुम्हाला तुमच्या हातात थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. बघा, हातामध्ये थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. आता कसं होतं की तुम्ही प्लेटमध्ये घेचाल आणि खाऊ घालचाल तर तसं नाही करायचं, तर ते आपल्याला हातात घ्यायचं आहे. तर हातात का घ्यायचं आहे, तर बघा, ज्यावेळेस आपण गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ खाऊ घालचाल तर त्यावेळेस आपल्या आपला हात गायीने चाटा चाटावा लागतो आणि चाटला गेलाच पाहिजे. जर तुमचा जर हात गायीने चाटला तर तुमच्या हाताच्या ही रेषा नक्कीच बदलतील. बघा, जे काही तुमच्या मागे संकट आहे, जे काही अडचणी आहेत तर त्या नाहीशा होतील आणि तुमच्या हातातील रेषा ही भाग्याची रेष होईल. तुमच्यासाठी तुमच्या हातातल्या रेषा चांगल्या होतील, जेणेकरून आपल्या ज्या काही वाईट म्हणजे बघा आता हात बघितले की सर्व कळतं असं असतं, हाताच्या रेषेवर सग सगळं कळतं की तुमच्या जीवनात काय होणार आहे, काय घडणार आहे त्यानुसार. तर बऱ्याच वेळेस काय होतं की प्रत्येकाच्या जीवनात बऱ्याच अडचणी असतात, चांगल्या गोष्टी घडण्याऐवजी वाईट गोष्टी घडत असतात. तर तशा व्यक्तींनी जर ही सेवा केली तर तुमच्या हातातील ही रेषा बदलून गाईच्या आशीर्वादाने, गौमाताच्या आशीर्वादाने तुमच्या हातातील रेषा बदलून तुमचा नशीब हे उजळेल या सेवेने. तर अशा पद्धतीने चारायचं आहे की आपल्याला बघा आपण ही सेवा करताना आपल्याला लक्षपूर्वक काळजीपूर्वक करायची आहे. सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, तांब्यामध्ये पितळचा तांब्या असो किंवा तांब्या स्टीलचा असो, तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्याने गाईचे पाय धुवायचे आहेत. आपल्याला नंतर हळदी कुंकू लावायचं आहे आणि हातामध्ये गूळ आणि हरभऱ्याची डाळ घेऊन गाईला असं हाताने खाऊ घालायचं आहे, जेणेकरून थोडा का होईना गाई आपला हात चाटेल आणि त्या चाटल्याने आपल्या ज्या काही हातातील वाईट हातातील जे काही आपल्या नशिबात जे काही वाईट म्हणा दुःख आहे तर ते हळूहळू कालांतराने नाहीसं होईल. बघा आता बऱ्याच वेळेस ही सेवा बऱ्याच जणांना कोणाला विश्वास असतो तर कोणाला विश्वास नसतो. तर ही ही सेवा करताना सर्वात महत्त्वाचा आहे म्हणजे तो विश्वास. या सेव ह्या सेवा करताना जर तुमचा विश्वास जर एकदम मजबूत असेल तर तुम्हाला याचा फरक लगेच जाणवणार जाणवेल. आणि जर तुम्हाला जर या कोणत्याच गोष्टीवर जर विश्वास नसेल तर या सेवा पण करून काय अर्थ नाही राहणार. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा हा आपला विश्वास असला पाहिजे की हां मी ही सेवा केली की मला याचं फळ हे चांगलंच भेटणार असा विश्वास तुम्हाला पाहिजे. बरोबर. मग ही सेवा तुम्ही स्वत आई मुलासाठी करू शकते किंवा मुलं बघा आता मुलांना जर ही सेवा करायला सांगितली तर तर गाईजवळ जाण्यासाठी थोडं भीती वाटते लहान मुलांना, तर स्वतः आईने पण ही सेवा केली तर चालते. त्याचबरोबर दुसरी पण आपण एक सेवा बघणार आहोत, तर ती तुम्ही सेवा केंद्रामध्ये किंवा कुठल्याही मंदिरात करू शकतात. बघा आता आपल्याला आपण ज्यावेळेस चपाती बनवतो तर त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालून चपाती बनवायची आहे. तर ती गूळ चपात गुळाची चपाती आपल्याला मंदिरात असो केंद्रात असो तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जेवढ्या तुम्हाला होतील तेवढ्या तुम्हाला त्या पोळ्या बनवून न्यायच्या आहेत. गुळाच्या गुळ गुळाच्या पोळ्या तुम्हाला बनवून न्यायच्या आहेत. आणि आता प्रत्येक ठिकाणी आरतीचा टाईम माहीत असतो तुम्हाला, तर त्यावेळेस तुम्ही जायचं आहे. देवासमोर तो नैवेद्य बन जो बनवून नेलेला आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. आणि आरती सर्व काही झाली की तो तिथला प्रसाद स्वरूपात आपल्याला हे मंदिरात दान करायचं आहे. आपल्या मुलाच्या हातून प्रसाद स्वरूपात हे तुम्हाला दान करायचं आहे. म स्वामींचा प्रसाद म्हणा, दत्त महाराजांचा प्रसाद म्हणून हे तुम्हाला सर्वांना द्यायचं आहे मंदिरामध्ये. तर हे पण तुमच्या इच्छेनुसार तुमच्या मुलाच्या हातून तुम्हाला हे द्यायचं आहे. आता बघा, ही सेवा केल्याने असं नाही की मुलं हट्टी आहेत, असे खोडकर आहेत, त्यांची ही सवय जाईल, तर त्याच्यासाठी ही सेवा नसून तुमच्या जीवनात येणारे काही अडचणी आहेत तर ते अडचणी नाहीशी व्हाव्या, तुमच्या जीव जीवन हे चांगलं आनंदमय व्हावं आणि तुमचं नशीब, तुमच्या नशिबात जे काही वाईट गोष्टी आहेत म्हणा, जे काही तुमच्या नशिबात सतत वाईट घडणारे जे काही गोष्टी असतात तर त्या नाहीशा व्हाव्या, त्यासाठी पण ही एक सेवा खूप छान आहे. आणि या जर प्रभावी सेवे ही जर प्रभावी तुम्ही सेवा केली तर हळूहळू या सेवेने तुमचं नशीब हे नक्कीच बदलेल. बघा, आता बऱ्याच वेळेस काय होतं की ह्या सेवा केल्यानं त्या सेवा केल्यानं असं होतं तसं होतं प्रत्येकाला वाटतं, पण खरं तर स्वामींची जो मनोभावाने सेवा करतो ना तर त्याचं हे कधीच वाईट होत नाही. स्वामींच्या कृपेने स्वामी महाराज आपल्या प्रत्येक सेवेकराचं, प्रत्येक भक्तांचं चांगलंच करतात आणि त्यांची सदैव नजर, त्यांचा सदैव हात आपल्या भक्तांच्या डोक्यावर असतोच. आणि ज्यांच्या मुखामध्ये स्वामींचं नाम आहे तर त्यांना स्वामी हे कधीही एकटं पडू देत नाहीत. हे मात्र शंभर टक्के काय एकशे एक टक्के खरं आहे की जो स्वामींच्या सेवेमध्ये आला, स्वामींच्या मार्गामध्ये आला तर त्याचं नशीब हे बदलल्याशिवाय राहत नाही. तर ज्या कोणी ज्या ज्या कोणी ताईला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे की ज्या कोणी अड अडचणीमध्ये आहेत, लहान मुलांसाठी म्हणा स्वतःसाठी जर ही सेवा करायची असेल तर नक्की मनोभावाने करा. आणि बघा, तुम्हाला पाच गुरुवारी ही सेवा करायची आहे तर तुम्हाला पहिल्या, दुसऱ्या नाही तर तिसऱ्या गुरुवारीच तुम्हाला चांगला फरक जाणवून येईल. तर आजचा व्हिडिओ असा आहे, आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.